जिंतूर तालुक्यातील कौसडी येथे दिनांक एकोणावीस फेब्रुवारी बुधवार रोजी शिवजयंती उत्साहात साजरी करण्यात आली. येथील ग्रामपंचायत कार्यालयामध्ये सकाळी दहा वाजता छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपिनवार यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तर सार्वजनिक शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने दुपारी तीन वाजता बस स्थानक परिसरात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले व ढोल ताशांच्या गजरात गावभरातून मिरवणूक काढण्यात आली. ही मिरवणूक सायंकाळी सात वाजता संपन्न करण्यात आली. या मिरवणुकीमध्ये शिवभक्तांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला होता. श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीचे कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी सार्वजनिक शिवजन्मोत्सव समितीच्या सर्व सदस्यांनी परिश्रम घेतले होते. या मिरवणुकीदरम्यान बोरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपिनवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक विजय पंतोजी, पोलीस उपनिरीक्षक सचिन सोनवणे, बीट जामदार सिद्धार्थ कोकाटे, अनिल शिंदे, श्रीराम दंडवते, पांडुरंग तुपसुंदर, सय्यद रफिक, दिलावर खान, दिशांत सय्यद यांच्यासह पोलीस कर्मचाऱ्यांनी बंदोबस्त ठेवला होता.